तर खूप लांबून लांबून जवळपास प्रत्येकाचं जे मी शिक्षण सेवक आहे, त्यामुळे शिक्षण सेवकाच्या जे काही भावना असतील ते वेगळे राहतील आणि बऱ्यापैकी जे आमचे जे वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत, त्यांची भावना वेगळे राहतील या ठिकाणी. कारण आम्ही शिकण्यासाठी जस्ट आम्ही आमचं जवळपास 2012ला D.Ed झाले, जवळपास 10-10, 12-12 वर्ष प्रत्येकाचं काही ना काही D.Ed संपून खूप वर्ष झालं होतं आणि अचानक आम्हाला नोकरी लागलेली आहे आणि लगेच ट्रेनिंग लागल्या. ही आमची दुसरी ट्रेनिंग, याच्यापूर्वी आमची ट्रेनिंग लागली होती वाशी, ठीक आहे. त्यानंतर ही दुसरी ट्रेनिंग. त्यामुळे ह्या ट्रेनिंगवर खूप काही शिकायला मला भेटणार आहे. आमचा प्रवास खूप अजून खूप लय लांब आहे आणि खूप वेगवेगळ्या ठिकाणून आलेला असल्यामुळे एकमेकांचे मित्र आम्ही म्हणजे कधी कोणाला ओळखत देखील नव्हतो आम्ही. आदरणीय भागवत सर असू द्या किंवा मोरे सर असू द्या किंवा विशाल सर, कुणीही असू दे, पारधी सर, आम्ही म्हणजे आज मित्र आहोत, परंतु ह्याच्यापूर्वी आम्ही एकमेकाला ओळखत देखील नव्हतो. कारण मित्राची जी काही संगत आहे खूप माणसाला तरते किंवा मरू देत नाही थोडक्यात. ठीक आहे. एक छोटीशी कविता कवी अनंत राऊत यांची सादर करतो, जे मला खूप भावलेले आहे किंवा तुम्ही इव्हन प्रत्येकाने युट्यूबवरती किंवा कुठल्या कुठल्या माध्यमातून तुम्ही ऐकलेलं देखील असेल ती कविता एक सादर करायचा प्रयत्न करतो. छोटीशी कविता आहे, मित्र कसा असतो आणि त्याचे काही भावना आहेत ते कवी अनंत राऊत यांच्या शब्दामध्ये. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, जर मित्र जर मनासारखा असेल तर अंतिम क्षणी ज्यावेळेस तो एखादा मित्र खूप डिप्रेशनमध्ये असतो, एक काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे येते की त्याला वाटतं की आपण हे जीवन संपवावं आणि ही वेळ कधी ना कधी कुणाच्या आयुष्यामध्ये येऊ नये, पण ती परिस्थितीनुसार येत असते. आणि त्या ठिकाणी जर मित्राचे थाप, मित्राचा चेहरा जर आपल्या डोळ्यासमोर आला तर नक्कीच तुम्हाला ते तरतं. आणि आज हा स्वामी सर आहे तो मित्रामुळे आहे, नाहीतर कधीच जीवन संपलेलं असतं. त्यामुळे त्या मित्रासाठी आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची मना, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलक तू तिला, जा बिलक तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि कवितेच्या शेवटच्या ओळीत, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. Thank you.